नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBMTV9 news आणि NGP live न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी तुमसर विधानसभा क्षेत्रामध्ये आहे आणि आमच्यासोबत अपक्ष उमेदवार ठाकचंद मूंगूसमारे सर आहेत. सर, काय सांगाल, काय विजन घेऊन तुम्ही या निवडणुकीमध्ये उभे आहात?
माझे विजन म्हणजे माझा जो वचननामा आहे तो 7 सूत्री आहे. शिक्षण, आरोग्य, कृषी, महिला सशक्तीकरण, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग, रोजगार व औद्योगिक विकास. मी सर्वात जास्त रोजगारावरती आणि शिक्षणावरती, आरोग्यावरती भर देणार आहे. माझ्या पाठीशी युवा जनशक्ती आहे, युवांच्या पाठबळ माझ्यासोबत आहे, त्यांच्या आईवडिलांच्या पाठबळ आहे. आज 3,06,000 मतदारापैकी 1,08,000च्या जवळजवळ युवांचे मतदान आहे आणि मी त्यांना विनंती करेन की आपल्यासोबतचा जो मित्र आहे, आपला भाऊ आहे, त्याला युवालाच मतदान करावं आणि आपल्या विधानसभेच्या कायाकल्प करावं, हे माझी त्यांना सर्वांना विनंती आहे.
तुमसर विधानसभामध्ये शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते कसे सुटणार, कारण अनेक समस्या आहेत त्यांच्या.
1973 पासून शेतकऱ्यांचा एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो. 1973 पासून पुनर्मोजणी झालेली नाही आहे. आताही शेतकऱ्यांचे 50-50, 60-60 नाव त्या सातबाऱ्यावरती आहेत. त्यांना लोन घेणे खूप अडचणीचा सामना करावा लागतो किंवा कोणत्याही शासनाच्या पैशाला ते विड्रॉल करण्याकरिता खूप सामना करावा लागतो. हा एक मुद्दा झाला. मग विद्युत फक्त 8च तास मिळते, मग कर्मचारी हा 12 तास 8 तास नोकरी करेल आणि विद्युत 8 तास मिळते, त्याच्यातही ते कोणत्या वेळेस रात्रीला मिळते, कोणत्या वेळेस 2:30 वाजे रात्रीला मिळते, कधी 12 वाजेला मिळते. ही खूप मोठी समस्या आहे. माझा मुद्दा राहील की याच्यावरती की हा कुठेतरी थांबवलं पाहिजे. 8 तास तुम्ही द्या, परंतु दिवसांनी द्या.
एक तुम्ही म्हणाले की बेरोजगारांसाठी मी रोजगार वगैरे उपलब्ध करून देणार आणि इथे इंडस्ट्रीज वगैरे आणणार, असाही तुमचा मानस आहे.
हो. उद्योगधंदे आपल्या इथे इथेनॉलचा प्रोजेक्ट लागू शकतो. आपल्याकडे रेती आहे, रेतीच्यावरती जो काच तयार होते त्याची फॅक्टरी लागू शकतो. आपल्याकडे 2-2 मॉईल आहेत, मॉईलच्या मध्ये माल शुद्धीकरण करण्याच्या म्हणजे मॅग्नीज शुद्धीकरण करण्याचा कारखाना लागू शकतो. त्या ठिकाणी उपलब्धता आहे, म्हणजे रोजगाराची उपलब्धता आपल्या इथे होऊ शकते. साखर कारखाना लागू शकतो, तेलाचा कारखाना लागू शकतो, जो गव्हा आपल्या तांदळाच्या याच्यापासून जो तेल बनतो त्याचा कारखाना. म्हणजे पुष्कळचा आपण उदासीनता नाही पाहिजे, आपण करू शकतो. पहिलेच्या लोकांनी पहा, आज MIDCच्या जागेमध्ये सरकारी बिल्डिंग तयार झालेल्या आहेत मोहाडीमध्ये. आज माविमची बिल्डिंग आहे, ITIची बिल्डिंग आहे. मग MIDCच्या ठिकाणी तुम्ही ते कराल, मग आमचे मुले शिकणारे ITI केलेले असतील, सिव्हिल केलेले असतील, BE केलेले असतील, सर्व काही जे शिक्षण करून शिकलेले आहेत ते मुले जातील कुठे? 20,000मध्ये पुण्याला जाऊन नोकरी करावा लागतो. मग पुण्याला जाऊन 20,000मध्ये नोकरी करतात, 10,000 रुपये त्यांच्या पारिवारिक खर्च आहे. मग 10,000 कसे वाचतात त्यांना? ते 10,000त होईल का? मग आपण 20,000ची नोकरी येथे दिला किंवा 15,000ची दिला तर तो गावात राहील ना आपल्या आईवडिलांसोबत, आपल्या परिवारासोबत, आणि गावात राहील, आपल्या घरी राहील, त्याच्यात तेवढे पैसे सेव्हिंग होतील.
इथे महाविकास आघाडीचा उमेदवार आहे आणि महायुतीचाही उमेदवार आहे, तुम्ही तिसऱ्या आघाडीचे उमेदवार आहात आणि या मतदारसंघातून तुम्हाला लोकांनी उभं केलेलं आहे.
हो, मला युवा शक्तीच्या आणि तिसऱ्या आघाडीच्या पाठबळ आहे मी आणि संभाजी ब्रिगेडच्या. मी त्या संभाजी ब्रिगेडच्या तिसऱ्या आघाडीच्या आणि युवाच्या शक्तीवरच मी उभा आहे आणि माझी ते युवा शक्ती माझ्यासोबत राहील.
काय आव्हान करणार मतदारांना?
आपल्या मुलांच्या भविष्य, उज्ज्वल भविष्याकरिता परिवर्तन करण्याची नांदी म्हणजे परिवर्तन करण्याची अत्यंत गरज आहे. आजी आणि माजी हे असे दोन्ही माणसं उभे आहेत आणि त्यांना दोघांनी लोकांनी पाहिलेलं आहे, तरी पण मी लोकांना म्हणेन की मला जनतेने मतदान करावं अशी मी त्यांना विनंती करेन.
तुमसर विधानसभा क्षेत्राचे जे अपक्ष उमेदवार आहेत तिसऱ्या आघाडीचे, त्यांचा एक अजेंडा त्यांनी तयार केलेला आहे. बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देणार आणि शेतकऱ्यांना ते तुमसर विधानसभामध्ये सक्षम करणार असा त्यांनी एक अजेंडा तयार केलेला आहे. येणाऱ्या 20 नोव्हेंबरला मतदान आहे आणि 23 नोव्हेंबरला मतगणना आहे. येणारा काळच सांगेल तुमसर विधानसभा क्षेत्राचा आमदार कोण. सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आपण बघत रहा IBM TV9 news, NGP live news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.